नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घात असणाऱ्या संख्यांचा लसावी व मसावी काढण्याची पद्धत शिकणार आहोत. यापूर्वी जे व्हिडिओ बघितले होते त्यामध्ये साधारण संख्या तुम्हाला दिलेल्या होत्या आणि त्यांचा लसावी आणि मसावी आपण काढत होतो. पण यामध्ये काय असणार आहे, या पद्धतीचे तुम्हाला संख्या दिलेल्या आहेत या गुणाकाराच्या स्वरूपात आणि त्यांचे काही घातांक, ही एक संख्या समजा, ही एक संख्या आणि ही एक संख्या, अशा अशा तीन संख्या आहेत. तर यांचा लसावी आणि मसावी कसा काढायचा हे आज आपण शिकणार आहोत. आणि अशा पद्धतीचे क्वेश्चन बरेचसे एक्झाममध्ये विचारले जातात. आता याचं उत्तर काढायचं म्हणजेच मसावी लसावी काढण्याची ट्रिक काय, यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आता ह्या ज्या तीन संख्या दिलेल्या आहे, ही एक, ही एक आणि ही एक, तीन संख्या, तर या तीनही संख्यामध्ये कुठली संख्या, कोणता अंक कॉमन आहे तोच अंक आपल्याला मसावीसाठी घ्यायचा आहे आणि त्याचा कमीत कमी घात घ्यायचा आहे. ठीक आहे, तो अंक तिन्ही ठिकाणी कॉमन असायला पाहिजे, म्हणजे तिन्ही संख्या दिसायला पाहिजे आणि त्याचा कमीत कमी घात जो असेल तीच संख्या आपण इथे घेणार आहोत. ठीक आहे, आता इथे बघा 2 इथे पण आहे, इथे पण आहे आणि इथे पण आहे. ठीक आहे, इथे त्याचा घात 3 आहे, इथे 2 आहे आणि इथे 3 आहे, म्हणजे सर्वात लहान घात कुठला आहे, हा 2चा घातांक 2, म्हणजे तुम्हाला ही संख्या घ्यायची 2चा घातांक 2 गुणिला, नंतर गुणाकाराचे चिन्ह घ्यायचं आहे. ठीक आहे, आता कोणाचा नंबर आहे 3, आता 3 सर्व ठिकाणी का पहा, इथे 3 आहे, इथे पण 3, पण इथे 3 आलेला नाही, म्हणजे 3 हा अंक आपण याच्यामध्ये घेणार नाही मसावीमध्ये. याच्यानंतर कोण आहे 5, 5 इथे पण आहे, इथे पण आहे आणि इथे सुद्धा आहे. ठीक आहे, 5 आपण घेऊ शकतो, पण 5चा सर्वात लहान घात कुठला आहे, इथे 2 आहे 5ला घात, इथे 3 आहे आणि इथे फक्त काहीच नाही म्हणजे 1 असतो. ठीक आहे, तर आपण हीच संख्या इथली घेणार आहे, तर गुणिला 5 गुणिला, आता कोणाचा नंबर आहे 7चा, 7 इथे पण आहे, इथे सुद्धा आहे आणि इथे सुद्धा आहे, तर सर्वात कमी घात कुठला आहे, इथे 4 आहे, इथे 6, इथे 2, म्हणजे हा घात आपल्याला घ्यायचा आहे 7चा घातांक 2. तर एकंदरीत काय, तर मसावी किती मिळतोय, 2चा घातांक 2 गुणिला 5 गुणिला 7चा घातांक 2. आता या लसावी पहा, आता लसावीमध्ये असं काही नाही, लसावीमध्ये सर्वच अंक आपल्याला घ्यायचे, कुठलाही अंक सोडायचा नाही. मसावीमध्ये जसा कॉमन अंकच आपण घेत होतो, पण इथे तसं नाही, इथे सर्वच अंक तुम्हाला घ्यायचे आणि त्याचा मोठ्यात मोठा घात तीच संख्या आपल्याला घ्यायची. तर इथे बघा 2, तर 2चा घातांक इथे 3 आहे, इथे 2चा घातांक 2 आणि 2चा घातांक 3, तर सर्वात मोठा घात कुठला आहे, 3 वालाच आहे, म्हणजे 2चा घातांक 3 ही एक संख्या घेणार आपण. याच्यानंतर आहे 3, तर 3चा घातांक 2 आहे इथे आणि इथे 3चा घातांक 5, 3 दोनच ठिकाणी, तर सर्वात मोठा घात हा आहे, तर ही संख्या घ्या 3चा घातांक 5.
नंतर आहे 5, 5चा घातांक इथे 1 आहे, इथे 2 आहे आणि इथे 3, म्हणजे ही संख्या घ्यायची आपल्याला सर्वात मोठ्या घातवाली 5चा घातांक 3 गुणिला. नंतर आहे 7, इथे 7चा घातांक 4, इथे 6 आणि इथे 2 आहे, तर सर्वात मोठा घात इथे मिळतोय म्हणजे ही संख्या घ्या 7चा घातांक 6. तर लसावी किती मिळतोय तुम्हाला 2चा घातांक 3 गुणिला 3चा घातांक 5 गुणिला 5चा घातांक 3 गुणिला 7चा घातांक 6. तर या पद्धतीने आपल्याला लसावी मसावी काढायचं आहे. दुसरं एक्झाम्पल पाहू. आता हे दुसरं एक्झाम्पल सेम आहे, ही एक संख्या आहे, ही एक आणि ही एक संख्या आहे. ठीक आहे, तर मसावीसाठी काय करणार, कॉमन अंक कुठला आहे तो पाहायचा आहे. 4 इथे सुद्धा आहे, इथे आणि इथे, तिन्ही ठिकाणी 4 आलेला आहे. पण तुम्हाला काय करायचं आहे, 4चा सर्वात लहान घात असलेली संख्या घ्यायची. इथे 3 आहे, इथे 1 आहे आणि इथे 7, म्हणजे हाच लहान घात आहे 4 गुणिला. नंतर आहे 2, 2 इथे सुद्धा आहे, इथे पण आहे आणि इकडे पण आहे. तर 2चा सर्वात लहान घात कुठला आहे, इथे 5 आहे, इथे 3 आहे आणि इथे 6, तर हा घात लहान आहे 2चा घातांक 3. नंतर आहे 7, 7 इथे, इथे आणि इकडे सुद्धा आहे. तर सर्वात लहान घात कुठला आहे 7चा, इथे 2 आहे, इथे 3 आहे, इथे एकच आहे, म्हणजे हाच, म्हणजे तुम्हाला 7 घ्यायचे आहेत. नंतर आहे 8, 8 इथे सुद्धा, इथे आणि इथे 8 सुद्धा तिन्ही ठिकाणी आलेले आहे. तर सर्वात लहान घात तुम्हाला इथे मिळतोय 8चा घातांक 2, कारण इकडे 7 आहे आणि इकडे 5 आहे, तर ही संख्या घ्यावी लागेल 8चा घातांक 2. तर एकंदरीत काय, तर मसावी किती मिळतोय 4 गुणिला 2चा घातांक 3 गुणिला 7 गुणिला 8चा घातांक 2. आता लसावी घ्या. लसावीमध्ये काय करतो आपण, सर्वच अंक घेत असतो आणि मोठ्यात मोठा घात. तर इथे बघा 4, 4चा घातांक 3 आहे, इकडे 1 आहे आणि इकडे 7 आहे, म्हणजे ही संख्या निवडणार आपण 4चा घातांक 7 गुणिला. नंतर 2 पहा, इथे 2चा घातांक 5 आहे, इथे 3 आहे, इथे 6, तर ही संख्या निवडायची 2चा घातांक 6. याच्यानंतर आहे 7, इथे 7चा घातांक 1 आहे, इथे 3 आहे आणि इकडे 2 आहे, तर आपल्याला ही संख्या निवडावी लागेल 7चा घातांक 3. नंतर आहे 8, इथे 8चा घातांक 7 आहे, इथे 2 आणि इथे 5, तर मोठा घात हाच आहे, म्हणजे 8चा घातांक 7 ही संख्या आपल्याला घ्यायची. तर एकंदरीत लसावी काय मिळतोय, 4चा घातांक 7 गुणिला 2चा घातांक 6 गुणिला 7चा घातांक 3 गुणिला 8चा घातांक 7. तर या पद्धतीने आपल्याला लसावी मसावी काढायचं आहे. आता यानंतरचं एक्झाम्पल थोडे वेगळे आहेत, त्याच्यामध्ये अल्फाबेट यूज केलेले आहेत. तर पाहूया पुढचं एक्झाम्पल. आता तिसरं एक्झाम्पल पहा, ही एक संख्या आहे आणि ही एक संख्या आहे, यांच्यामध्ये अल्फाबेट आलेले आहे. आता इथे अल्फाबेट आलेले आहे म्हणून पद्धत बदलायची का नाही, जी पद्धत आहे आपली त्याच पद्धतीने आपल्याला lasavi masavi काढायचं आहे.
आता सुरुवातीला पहा, आता तिथे अंक होते, इथे अंक नाही आलेले, इथे अल्फाबेट यूज केलेले आहेत. तर तुम्हाला काय पाहायचं आहे की मसावीसाठी ते अल्फाबेट दोन्ही ठिकाणी असायला पाहिजे कॉमन, जसे अंक पाहत होतो आपण त्या पद्धतीने. तर इथे बघा एक्स इथं सुद्धा आहे आणि इकडे सुद्धा आहे, तर याचा कमीत कमी घात कुठला आहे, एक्सचा घातांक 3. तर ही एक संख्या आपण घेणार एक्सचा घातांक 3 गुणिला, आता इथे चिन्ह दिलेलं नाही म्हणजे याचा अर्थ तरीसुद्धा ते काय असतात, गुणाकारात असतात. तर याच्यानंतर आहे वाय, वाय इथे पण आहे इथे पण आहे आणि दोघांचा घात समानच आहे, म्हणजे डायरेक्ट आपण वायच घेणार इथे, तोच त्यांचा कमीत कमी घात असणार आहे 1. इकडे एम आहे, इकडे सुद्धा एम आहे, पण सर्वात लहान घात कुठे आहे, इथे एमचा घातांक 1, तर इथे एम घ्यायचा आहे फक्त. याच्यानंतर बघा इकडे के आहे पण इकडे के मिळत नाही तुम्हाला, तर याच्यामध्ये आपण के घेऊ शकत नाही. तर एकंदरीत मसावी किती मिळाला आहे आपल्याला, एक्सचा घातांक 3 गुणिला वाय गुणिला एम, हा मिळाला आपल्याला मसावी. आता यानंतर लसावी, सेम लसावीसाठी जसं करत होतो तसंच करायचं आहे. अल्फाबेट कॉमन नसले तरी चालतील, सर्वच अल्फाबेट आपल्याला इथे घ्यायचे. तर इथे एक्स आहे, इथे पण एक्स आहे आणि सर्वात मोठा घात घ्यायचा आपल्याला, एक्सचा सर्वात मोठा घात एक्सचा घातांक 4 आहे तो घ्या गुणिला. नंतर आहे वाय, तर वाय दोन्ही ठिकाणी दोघांचा घात सेम आहे म्हणजे डायरेक्ट तुम्ही वाय घेऊ शकता इथे. नंतर आहे यम, यम इकडे आणि एम इथे, एमचा घातांक 3 आहे, सर्वात मोठा घात हाच आहे तर तोच घ्यायचा आपल्याला, एमचा घातांक 3. याच्यानंतर कोण उरतोय फक्त आता के उरतोय, तर ठीक आहे के एकच आहे तर के जसाचा तसाच येणार इथे. तर लसावी किती मिळतोय तुम्हाला, एक्सचा घातांक 4 गुणिला वाय गुणिला एमचा घातांक 3 गुणिला के. ठीक आहे, तर सेम असं दुसरं एक एक्झाम्पल आहे इथे, चौथं एक्झाम्पल पहा इथे, ह्या दोन संख्या आहेत, मसावी काढताना आपण काय करणार की ते अल्फाबेट दोन्ही ठिकाणी आहे का, इथे एक्स आहे इकडे सुद्धा एक्स आहे आणि सर्वात लहान घात कुठे इथे मिळतो तुम्हाला एक्सचा घातांक 1, तर हेच आपण पद निवडणार एक्स. नंतर वाय, इकडे वाय आहे इकडे सुद्धा वाय, पण इकडे वायचा घातांक 7 इकडे 2, तर सर्वात लहान घात हाच आहे तर वायचा घातांक 2 घ्यायचा आहे आपल्याला. याच्यानंतर यम, यम इथे आहे पण इकडे नाही, म्हणजे एम घेऊ शकत नाही आपण. आणि केचं पण तसं चाललंय, के इकडे आहे पण इकडे नाही, म्हणजे के पण आपल्याला घेता येणार नाही. तर मसावी काय मिळतोय आपल्याला, एक्स गुणिला वायचा घातांक 2. लसावी बघा, एक्स दोन्ही ठिकाणी एक्सचा सर्वात मोठा घात 6 आहे, म्हणजे तुम्हाला एक्सचा घातांक 6 हेच अल्फाबेट निवडायचं इथे गुणिला. नंतर वाय, वाय दोन्ही ठिकाणी इथे वायचा घातांक 7 आहे इकडे 2 आहे, तर हेच पद निवडणार आपण वायचा घातांक 7.
याच्यानंतर यम, यम इकडे नाही आहे, इकडे आहे, एमचा घातांक एकच आहे, तोच आपण डायरेक्ट घेणार आहे. आणि इकडे के, के इकडे नाही आहे, के एकाच ठिकाणी आहे म्हणून के घ्यायचे. तर लसावी काय मिळाला तुम्हाला? 1चा घातांक 6 गुणिला वायचा घातांक 7 गुणिला एम गुणिला के. तर अशा पद्धतीने तुम्हाला ज्या पद्धतीने अंक जर असतील तर आपण लसावी मसावी काढला, त्याच पद्धतीने जर अल्फाबेट आले असतील तर त्याच पद्धतीने तुम्हाला लसावी मसावी काढायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअरसुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन एक्झाम्पलसोबत. धन्यवाद.